Universal Studio Singapore. Universal Studio सिंगापूरचा आकार पंचवीस हेक्टर म्हणजे पासष्ट एकर आहे, जो युनिव्हर्सलच्या उद्यानापैकी सर्वात लहान आहे आणि एकोणपन्नास हेक्टर रिसॉर्ट्स वर्ल्ड सेंटोसा पूर्वेकडील भागात व्यापलेला आहे. इथे एकूण सतरा आकर्षणं आहेत, त्यापैकी दहा मूळ आहेत किंवा विशेषतः उद्यानासाठी अनुकूल आहेत. या उद्यानात सरोवराभोवती सात थीम असलेले झोन आहेत. प्रत्येक झोन बहुतेक चित्रपट किंवा टेलिव्हिजनवर आधारलेले आहेत, ज्यामध्ये त्यांचे स्वतःचे आकर्षण, भेटण्याची आणि भेटण्याची ठिकाणे, तीसहून अधिक रेस्टॉरंट, फूड कार्ट आणि उद्यानाभोवती वीस किरकोळ दुकानं आहेत. सिंगापूरच्या दुसऱ्या इंटिग्रेटेड रिसॉर्ट बांधण्याच्या अधिकारासाठी जेटिंग सिंगापूरच्या बोलीचा एक महत्त्वाचा घटक होता. दोन डिसेंबर दोन हजार सहा रोजी सिंगापूर सरकारनं ही घोषणा केली की संघानं बोली जिंकली आहे. थीम पार्क आणि उर्वरित रिसॉर्टचं बांधकाम एकोणीस एप्रिल दोन हजार सात रोजी सुरू झालं. हे आशियातील दुसरं युनिव्हर्सल स्टुडिओज थीम पार्क आहे. अठ्ठावीस मे दोन हजार अकरा रोजी या उद्यानाचं अधिकृतपणे कामकाज सुरू झालं. सुरुवातीच्या वर्षात तीस लाखाहून अधिक पाहुण्यांनी या उद्यानाला भेट दिली. तेव्हापासून युनिव्हर्सल स्टुडिओ सिंगापूरमध्ये दरवर्षी अंदाजे चार दशलक्ष अभ्यागत येतात. पर्यटकांमध्ये स्थानिक सिंगापूरवासी आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांचा समावेश आहे. युनिव्हर्सल डेस्टिनेशन अँड एक्सपिरेशनने आशियातील एकमेव थीम पार्क म्हणून त्याचं मार्केटिंग केलं आणि नजीकच्या भविष्यात आग्नेय आशियातील हे एकमेव पार्क होते. अठ्ठावीस मे दोन हजार अकरा रोजी उद्यानाचं अधिकृत भव्य उद्घाटन झाले आणि सत्तावीस मे दोन हजार अकरा रोजी संध्याकाळी झालेल्या भव्य उद्घाटन समारंभासोबतच या समारंभात आशियाई व्यक्तिमत्व जेट ली, मॅगी चेऊंग, झाओ वेली आणि माजी अमेरिकन आयडॉल न्यायाधीश पॉला अब्दुल यांनी सुमारे सोळाशे पाहुण्यांसह उपस्थिती लावली. एकवीस ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी युनिव्हर्सल स्टुडिओ सिंगापूरनं त्याचे हॅलोविन हॉरर नाईट्स कार्यक्रम सुरू केला. तीन एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी जेटिंग ग्रुपनं युनिव्हर्सल स्टुडिओ सिंगापूरचा विस्तार दोन नवीन थीम असलेल्या क्षेत्रांसह मिलियन लँड आणि सुपर निंटेंडो वर्ल्डसह करण्याची घोषणा केली. प्राचीन इजिप्त एकोणीसशे तीसच्या इजिप्शियन अन्वेषणाच्या सुवर्णयुगातील प्राचीन इजिप्तच्या ऐतिहासिक रूपांतरावर आधारित आहे. यात प्राचीन इजिप्तचे वैशिष्ट्यपूर्ण ऑबेलिस्क आणि पिरॅमिड आहेत. त्या काळात सामान्यतः शोधल्या जाणाऱ्या फारोच्या थडग्या देखील वैशिष्ट्यीकृत आहेत.
हा झोन ब्रेंडन फ्रेझर अभिनीत लोकप्रिय चित्रपट फ्रँचायझी the ममीजमध्ये बनवलेल्या चित्रणावर आधारित आहे. जगभरातील बहुतेक युनिव्हर्सल स्टुडिओ पार्कमध्ये अनेक पारंपरिक आकर्षणं आहेत. ती दोन उपक्षेत्रांमध्ये विभागली गेली आहेत, जुरासिक पार्क आणि वॉटर वर्ल्ड. मिनियन लँड हे इल्युमिनेशनच्या डेस्पिकेबल मी फ्रँचायझीपासून प्रेरित आहे. हा झोन तीन भागात विभागलेला आहे: मिनियन मार्केटप्लेस, ग्रूज नेबरहूड आणि सुपर सिली फनफँड आहे. असं हे सिंगापूरचं युनिव्हर्सल स्टुडिओ.